रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चारकोप तालुका पंचशील बुद्ध विहार एकता नगर कांदिवली पश्चिम, उत्तर मुंबई जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधव जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधव व बहुजन समाज सामाजिक संघटना यांच्या सौजन्याने चारकोप तालुका अध्यक्ष जगदीश भाई झालटे, रिपाईचे ज्येष्ठ नेते माननीय प्रकाश बनसोडे, उत्तर मुंबई जिल्हा सरचिटणीस अनिल कोकणे, सुनील गमरे, मालाड तालुकाध्यक्ष वार्ड क्रमांक राजेश साळवे यांच्या पुढाकाराने बोरवली विधानसभेचे आमदार संजय उपाध्याय यांनी बोरवली नॅशनल पार्क येथील बौद्ध लेण्यांबद्दल जे वक्तव्य केले त्यांच्या निषेधार्थ जोडे मारो आंदोलनाचा इशारा बोरवली पोलीस स्टेशन व स्थानिक आमदार यांना लेखी देण्यात आला होता. याची दखल घेऊन बोरली पोलीस स्टेशन व स्थानिक आमदार यांनी उत्तर मुंबई जिल्ह्यातील वर नमूद केलेल्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा केल्यानंतर स्थानिक आमदारांच्या लक्षात झालेली चूक आली व त्यांनी शिष्टमंडळासमोर मी माफी मागतो असे सांगितले. तसेच मी बौद्ध ओ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नेहमीच आदर करतो या उत्तराने शिष्टमंडळाचे समाधान होऊन त्यांनी यापुढे कोणी असे वृत्त केले तर ते सहन केल्या जाणार नाही असा जाहीर इशारा देण्यात आला. शेवटी रिपाईच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून उपाध्याय यांना गौतम बुद्धाची मूर्ती व संविधानाचे पुस्तक भेट म्हणून देण्यात आले. त्यांनी त्याचे प्रेमाने स्वीकार केला. शिष्टमंडळाने बोरली पोलीस स्टेशन त्यांनी जे सहकार्य केले त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. हिरामण बनसोडे, किरण खैरे व महिला आघाडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चारकोप विधानसभेच्या वतीने आपण तेरा तारखेला चारकोप विधानसभा अध्यक्ष आणि प्रकाशजी बनसोडे, सुनील गमरे, राजेश साळवे यांच्या बुद्धविहार कमिटी आणि मालाड कमिटीच्या वतीने आम्ही एक मोर्चा आयोजित केला होता. त्या मोर्चाचा प्रतिसाद एवढा उमटला की प्रत्येक बौद्ध बांधव रस्त्यावर यायला तयार झाले होते. तर त्या ब बोरिवली पोलीस स्टेशनचे सिनियर त्यांनी मध्यस्थी करून आणि माननीय रामदासजी आठवले साहेबांची युती असल्यामुळे त्या कारणामुळे आम्ही संजय उपाध्यांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलं की मला ज्यावेळी तिकीट भेटत होती त्या तिकिटाला पण समाज कल्याण मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेबांचा पण मोठा वाटा आहे. मला स्वप्नातसुद्धा असं वाटणार नाही की मी बुद्धाचा अपमान करेल, असं तुम्ही समजू नका. त्यांनी दिलगिरी काल व्यक्त केलेली आहे वे व्यक्त केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही कालचा मोर्चा स्थगित केला आहे. काहीच्या दिवसासाठी म्हणजे थोड्या दिवसासाठी स्थगित करण्यात आलेला आहे. तर ह्याच्या पुढे सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी मिळून बौद्ध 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 लेण्यांचा जो पण असेल तर सर्वांनी मिळून बौद्ध लेण्यांचा आदर केला पाहिजे आणि प्रत्येकाने बौद्ध विहारात जाऊन बुद्धविहारात जाऊन आपण आपली गाथा घेतली पाहिजे आणि काय बोलतो त्याला, वंदना घेतली पाहिजे.
वंदना.
एवढे बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत. मी उत्तर मुंबई जिल्ह्यांच्या वरिष्ठांना एक सांगू शकतो की जिथे डोकं घालायचं आहे तिथे डोकं घाला, उगाच कुठच्या कार्यकर्त्याच्या नादात लागू नका. नाहीतर जसं तुम्हाला आम्ही पण बदनाम करायला सोडू शकत नाही, आम्हाला पण कोणाची बदनामी करता येते. तर माझं लास्ट सांगणं आहे की याच्यापुढे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही ताकद बळकट करा, पण उंगल्या करायचे सोडून द्या. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय जगदीशभाई झालटे ज्या बौद्ध लेणीच्या बोरिवलीच्या नॅशनल पार्कच्या बौद्ध लेणीमध्ये जे आमदार बोरिवलीचे आमदार आदरणीय संजय उपाध्यजी यांनी जे चुकीचं वक्तव्य केलं आणि त्यामुळे बौद्ध समाजामध्ये बौद्ध धर्माच्या लोकांची जी भावना दुखावली गेली, यासाठी जगदीशभाई झालटे चारकोप तालुक्याचे अध्यक्ष यांनी जो मोर्चाचं आयोजन केलं आणि तो प्रचंड मोर्चा निघणार होता, पण त्याच्यामध्ये पोलिसांनी मध्यस्थी केली आणि संजय उपाध्याय आमदार यांनी स्वतः या आमच्या शिष्टमंडळ या शिष्टमंडळाला भेटून तुमची काय असेल आम्ही बाजू समजून घेऊन आणि ती सगळी व्यवस्थितरित्या आदरणीय बनसोडे साहेब आमचे महाराष्ट्राचे नेते, अतिरिक्त सचिव आदरणीय आमचे राजेश साळवेजी, अनिल कोकणेजी हे आणि अनेक रवी पासी असे म्हणजे सगळ्या समाजातून लोक संजय उपाध्याय यांना शिष्टमंडळ भेटायला गेलं आणि शेकडोच्या लोकां लोकांना त्यांनी शिष्टमंडळाला भेट देऊन त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. आणि जर बौद्ध समाजाचा जर जर आपल्याला अपमानास्पद वाटत असेल तर मी हात जोडून माफी मागायला तयार आहे असं आमदार संजय उपाध्याय यांनी सांगितलं. त्यामुळे ज्या जगदीश झालटे यांनी जो मोर्चाचं आयोजन केलं यामध्ये ब पंचशील बुद्धविहार, बौद्धजन पंचायत समितीच्या अनेक शाखा आणि मी स्वतः बौद्धजन पंचायत समितीचा विश्वस्त, मालाड विभागाचा प्रति विभाग प्रतिनिधी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ मालाड तालुक्याचा अध्यक्ष म्हणून या शिष्टमंडळामध्ये आम्ही मोठा भाग घेतला. आणि संजय उपाध्याय यांनी जे माफी मागितली बौद्ध समाजाची, बौद्ध समाजाबद्दल माझ्याबद्दल कुठलाही किल्मिष नाही किंवा माझा तो हेतू नव्हता, जो बोलण्याच्या अनावधान त्यांच्या शब्द निघाला, त्यामुळे त्यांनी दिलगिरी व्यक्त करून माफी मागितली आहे समाजाची. त्यामुळे त्यांचं खरोखर मी त्यांनी मागितले म्हणजे मोठंपण आहे त्यांचं की एखादी गोष्ट बोलल्याच्या नंतर ती लोकांना जर पटत नसेल तर त्याला सामोरे जाऊन त्यांना शिष्टमंडळाला सामोरे जाऊन त्यांनी जी माफी मागितली त्यामुळे आम्ही त्यांचं संजय उपाध्यायांचा आभार मानतो. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण आमच्या बहुजन पंचायत समिती असेल, आर पी आयची सगळी लोकं असतील, आदरणीय <clears throat> Bansode साहेब यांनी मोठा वाटा घेतला आणि जगदीश झालटे, राजेश साळवे यांनी चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धर्माचा प्रचार करण्याचा प्रयत्न केला. त्या प्रश्न प्रचाराला उत्तर देण्यासाठी घराघरातनं तर सगळे सगळ्या याच्यातनं बुद्ध बांधव उतरले आणि पंचशील बुद्ध विहार, त्याचप्रमाणे आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका अध्यक्ष जगदीशभाई झालटे यांनी पुढाकार घेऊन ते ताबडतोब थांबवण्यात आले. त्या गोष्टीला आमचे महाराष्ट्राचे नेते प्रकाश बनसोडे, त्याचप्रमाणे सुनील गमरे साहेब मालाड तालुका अध्यक्ष आणि अनिल भाऊ कोकणे, रवींद्र पासी, त्याचप्रमाणे पंचशीलचे अध्यक्ष अशोक पगारे, संतोष पवार कनवाळू व इतर कार्यकर्ते रणपिसे साहेब हे सगळे कार्यकर्ते उपस्थित होते. पंचशीलची सेवा मंडळ हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होतं. आणि याच्यापुढे जर कोणी बुद्ध लेणी किंवा बुद्ध समाजाकडे जरी कोणी त्याची हे विटंबना करण्याचा प्रयत्न केला किंवा इतर प्रयत्न केला तर त्याला बुद्ध बांधव सगळ्या पद्धतीने उत्तर देतील. आणि महा आमदार साहेबांनी सगळ्या समाजासमोर दिलगिरी व्यक्त करून माफी मागितली. याबद्दल मी जास्ती न बोलता दोन शब्द बोलतो. जय भीम, जय भारत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चारकोप तालुक्याच्या वतीनं नॅशनल पार्क कान्हेरी गुफा येथे असलेल्या बुद्ध लेण्याबद्दल बोरली पश्चिमचे आमदार माननीय संजय उपाध्याय यांनी काही दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं. त्याचा तीव्र प प पडसाद उत्तर मुंबई जिल्ह्यात पडल्यामुळं उत्तर मुंबई जिल्ह्यात चारकोप तालुक्याने एक तातडीची बैठक आयोजित केली. या बैठकीत बोरिवली पोलीस स्टेशनचे उपायुक्त जाधव साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना एक निवेदन सादर करण्यात आलं आणि आक्रोश मोर्चा आणि जोडेमारा आंदोलन देण्याचं त्या पत्रात नमूद केलं असता बोरिवली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि त्या विभागाचे आमदार यांनी या पत्राची दखल घेऊन आता नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा संजय उपाध्याय ज्या पक्षात काम करतात त्या भाजपाचा मित्रपक्ष आहे. याची दखल घेऊन निवडणुकीत वादविवाद पडवा परवडणारे नसतात, त्यामुळं त्यांनी आमच्या शिष्टमंडळाचं तेरा तारखेला जो मोर्चा होता त्याची दखल घेतली आणि बोरिवली पोलीस स्टेशननं घडवून आणलेली मीटिंग ही त्यांच्या कार्यालयात पार पडली. त्यावेळा त्यांच्या चारकोप तालुक्याचे अध्यक्ष माननीय जगदीश झालटे, मलाड तालुका अध्यक्ष सुनील गमरे व राजेश साळवे, उत्तर मुंबई जिल्ह्याचे सरचिटणीस अनिल कोकणे, मी स्वतः त्यांना रिपब्लिकन पक्षाची भूमिका त्यांच्या कार्यालयात मांडली असता त्यांना ती पटली आणि त्यांनी स्वतः शिष्टमंडळासमोर की मी जे वक्तव्य केलेलं आहे ते चुकीचं आहे, काही लोकांना ते जर वाईट वाटत असेल तर मी आपल्या सर्वांसमोर बौद्ध लोकांची माफी मागतो. मला बौद्ध धर्माबद्दल खूप मोठा आदर आहे, बाबासाहेबांच्याबद्दल आदर आहे, मी रोज बुद्धाची पूजा करतो असं वक्तव्य करून शिष्टमंडळाला समाधान समाधान होईल असं वक्तव्य केल्यानंतर शिष्टमंडळानं चारकोप तालुका अध्यक्ष जगदीश झालटे, सुनील गमरे, अनिल कोकणे, राजेश साळे, आम्ही रिपब्लिकन पक्ष तुम्ही ज्या पद्धतीनं मोठेपणा दाखवला, झालेली चूक कबूल करणं यालासुद्धा मोठेपणा लागतो, तो लक्षात घेऊन शांततेचं प्रतीक म्हणून त्यांना आम्ही बुद्धाची प्रतिमा आणि सारा ज हिंदुस्थान हा देश ज्यांच्या संविधानावर चालतो त्या संविधानाची एक प्रत भेट दिली. त्यानंतर त्यांना सांगितलं यापुढं कुठलंही वक्तव्य करत वक्तव्य करत असताना भौगोलिक परिस्थितीची जाणीव करून घ्या आणि आम्हा आम्ही तुम्हाला मानतो, तुम्ही पण आम्हाला मान दिला पाहिजे. काही लोकांनी आपल्याला जे येऊन सांगितलेलं आहे ते चुकीचं आहे. आमचा पक्ष लोकशाही पद्धतीवर चालतो, जनाधारावर चालतो, कारण आम्ही तुम्हाला मानतो, तुम्ही आम्हाला मानलं पाहिजे. काही लोकांनी त्यानंतरसुद्धा व्हॉट्सअपवर काही वक्तव्य केलेले आहेत. रिपब्लिकन पक्ष हा सर्व पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर चालणारा पक्ष आहे, बाबासाहेबांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे, बुद्धाला मानणारा पक्ष आहे. त्यामुळं कुणी काय पक्षाची हानी होईल असं व्हॉट्सअपवर कुठलंही कृती करू नये. त्यात आणि जर करायचं असेल, ज्या गावच्या बोरी आहेत त्याच गावच्या बाबळ्या आहेत, कारण आम्ही आठवले साहेबांच्या पस्तीस चाळीस वर्षे काम करतोय. ज्यांच्याबद्दल तुम्ही लिखाण करता ते वीस पंचवीस वर्षे काम करतायत. पक्षाची हानी होईल असं कुठलंही काम करू नका. आठवले साहेबांच्या नावाला कुठं गालबोट लागेल असं कोणतंही काम करू नका, कारण तुम्ही केलं तर दुसरे काही गप बसणारे नाहीत. प्रत्येकजण आपल्या आईचं दूध पिलेलं आहे, कुणाला असं वाटता कामा नये मी काय आहे, तुम्ही कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे, काही सांगायची जरूर नाही. चारकोप तालुक्यात सहा वार्ड असताना पाच वार्डाला मत विचारत न करता तुम्ही एखाद्या कोणाची नियुक्ती करता हे जगजाहीर आहे. हा इतिहास कोणाच्या नजरेआड झालेला नाही. त्यामुळं कळ काढताना आपल्या खाली किती अंधार आहे याची प्रथ प्रथम पाहणी करा. तुम्ही किती लोकप्रिय लोकप्रिय आहे हे उत्तर मुंबई जिल्ह्यातल्या लोकांना विचारलं तर त्याचं उत्तर तुम्हाला आपोआप मिळेल. रिपब्लिकन पक्ष सर्वांना साथ घेऊन जाणारा पक्ष आहे. मुंबईचे वरिष्ठ अध्यक्ष माननीय सिद्धार्थ कासारे, सरचिटणीस विवेक पवार यांना बरोबर घेऊन चालणारे काही लोक आहेत. त्यामुळं कुणी म्हणू नये की मी आहे म्हणून पक्ष आहे, आठवले आहेत म्हणून पक्ष आहे. आठवले साहेबांच्या विचाराशी, बाबासाहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ आणि प्रामाणिक असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्हाला कुठल्या एका पदाधिकाऱ्याच्या शिफारशीची जरूर नाही. मग जर तुम्ही कायद्यानं काम करता, मालाडला जर काय कार्यक्रम केला तर मालाडच्या तालुका अध्यक्षाला विश्वासात का नाही घेतलं?
त्याला विश्वासात घ्यायला पाहिजे. तुम्ही चुका करता, दुसऱ्याला दोष देता, हे क कबूल करा. आणि जगदीश झालटे हे बडतर्फ नाही, त्यांना लोकांनी नेमलेलं आहे, लोकांनी निवडून दिलेलं आहे, त्यामुळं लोकांची मान्यता आजही त्यांना आहे. कारण आमचीच मागणी होती की कुठलंही पद निवडताना लोकशाही पद्धतीने निवडणुकीद्वारे निवडलं जावं. असं जर झालं तर लोकशाहीला आपण मानतो याचं सार्थक ठरेल. आजही तुम्हाला वाटत असेल जगदीशभाई झालटेची निवडणूक जाहीर करा आणि कोणाच्या समोर घ्या, आम्ही निवडणुकीला सामोरं जायला तयार आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र. परत एकदा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले, महिला आघाडीच्या नेत्या सीमाताई आठवले, उत्तर मुंबई जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, मी स्वतः महाराष्ट्राचा नेता चारकोप तालुका अध्यक्ष जगदी जगदीश झालटे, सुनील गमरे, राजेश साळे यांच्या वतीनं संजय उपाध्याय यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.